नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण बसलेले असतात आणि रजनी कला हे भाजी निवडत असतात. तर आबा हे अद्वैतला विचारतात की अद्वैत, स्वामीनाथांनी जे मागितले होते ते आपण सर्व पाठवून दिले ना, म्हणजे त्यांना आपल्या नवीन कलेक्शनची डिझाईन आवडली ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, त्यांना सर्व पॅटर्न्स आवडले. इनफॅक्ट त्यांनी शहरातील लोकांबरोबर एक सर्वे केला, त्यात लोकांना काय हवं काय नको हे विचारले आणि त्यानुसार त्यांना असा अंदाज आहे की हे डिझाईन अगदी सुपर होते. तर ते ऐकून कला अगदी खुश होते. तेव्हा आबा सुद्धा खुश होऊन म्हणतात की डिझाईन खरंच खूप सुंदर सुद्धा आहे, परंपरेचा अद्वैततेचा खूप सुंदर असा वापर त्यांनी केला आणि आता सरोज सुद्धा येथे नाही, त्यामुळे तू दोन्हीकडचे अकाउंट्स बघतोस ना, कामाचा खूप ताण तुझ्यावर असेल. तर अद्वैत म्हणतो की हो, थोडीशी धावपळ होते पण मी करतो सर्व मॅनेज. तर आबा म्हणतात हे बघ, त्या स्वामीनाथांचे काम हे तोंडावर आले, त्यामुळे तिकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. तर अद्वैत म्हणतो की आबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आज स्वामीनाथन ऑफिसला येणार आहेत कारण डिस्कशन आहे आमचे आज. तेव्हा नैनाच्या लक्षात येते की आज मिस्टर स्वामीनाथन ऑफिसला येणार, त्यामुळे काही झाले तरी मॉडेलिंग असाइनमेंटबद्दल त्यांच्याशी बोलायलाच हवे आणि त्यासाठी मला राहुलला कन्व्हिन्स करावे लागेल. आणि तेवढ्यात डॉक्टर साहेब येतात. तर आबा विचारतात की डॉक्टर साहेब तुम्ही येथे? तर डॉक्टर साहेब म्हणतात की हो, मला अद्वैतनी फोन करून येथे बोलावले. तेव्हा लगेच आबा हे अद्वैतला विचारतात की अरे अद्वैत, काय झाले, तुझी तब्येत व्यवस्थित नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आबा, जस्ट एक रुटीन चेकअप आहे. काय झाले की कामाच्या लोडमुळे मला चेकअप करता येत नाही, वेळ मिळत नसतो, पुढे सुद्धा खूप काम आहेत, म्हणून मी त्यांना घरीच बोलावून घेतले. तेव्हा रजनी सुद्धा खुणावून कलाला विचारते की अगं कला काय झाले? परंतु कला सुद्धा ही मान डोलावून नाही बोलते, कारण तिला सुद्धा माहिती नसते की अद्वैतने डॉक्टरांना का बोलावले ते. तर अद्वैत डॉक्टरांना आपल्या रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा कला सुद्धा विचार करते की अद्वैतने डॉक्टरांना इतक्या घाईने का बोलावले असेल, याला काही त्रास तर झाला नाही ना? तेव्हा आबांना सुद्धा टेन्शन येते. आबा म्हणतात की सरोज सुद्धा येथे नाही, मग ह्या मुलाला काय झाले माहिती नाही, डॉक्टरांना का बोलावले असेल ते? तर कला म्हणते की आबा तुम्ही काळजी करू नका, मी बघते की काय झाले ते. तेव्हा कला सुद्धा रूममध्ये निघून जाते. तर नैना ही राहुलला सुद्धा रूममध्ये येण्यासाठी खुणावते. तेव्हा नैना रूममध्ये येते तर राहुल तिच्या मागे येतो आणि विचारतो की काय झाले, उगाच मला येथे का बोलावले, काही होते का तुला? नैना म्हणते की अरे उगाच कशाला काय होईल. तेव्हा राहुल म्हणतो की विचारले कारण येथे डॉक्टर काका आलेत म्हणून. तेव्हा नैना म्हणते की हे बघ, मला काही होत नाही आणि आज मी तुझ्यासोबत ऑफिसला आले तर चालेल ना तुला? तेव्हा राहुल म्हणतो की कशाला? तर नैना म्हणते की हे बघ, मला तुझ्यापासून काही लपवायचे नाही, मी तुला मागे एकदा म्हणले होते की मला मॉडेलिंग करण्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून. तेव्हा राहुल म्हणतो की असेल मग त्याचे काय? तर नैना म्हणते की अरे मग असं काय करतो की आज ऑफिसमध्ये स्वामीनाथन येणार आहेत म्हणून त्यांच्या ज्वेलरीच्या नवीन लॉन्चसाठी मॉडेल म्हणून मला सिलेक्ट करावे अशी माझी इच्छा आहे. आणि मी तुला म्हटले होते की मागच्या वेळी ते ऑफिसमध्ये आले होते तर या संदर्भात त्यांच्याशी माझे बोलणेसुद्धा झाले होते. आणि हे बघ राहुल, प्लीज तू नाही नको म्हणू. तेव्हा राहुल म्हणतो की वेड लागले का? तेव्हा नयना म्हणते की अरे मी मॉडेल व्हावे हे माझे लहानपणापासूनचे स्वप्न आहे. तेव्हा राहुल म्हणतो की अगं तुला नाही म्हणायला मला वेड लागले का असे मला म्हणायचे, तू तर तुझ्या करिअरचा विचार करायलाच हवा, प्रेग्नन्सीसाठी थांबायची काही गरज नाही. तेव्हा नयना खूपच खुश होते आणि thank you बोलून ती राहुलच्या मिठीत येते. राहुल अगदी खुश होऊन रोहिणीकडे बघून हसत असतो, परंतु रोहिणीला मात्र खूप राग येत असतो. राहुल मात्र मनात म्हणतो की नैना तू तर मला आयती संधी दिली आणि रोहिणीला खुणावतो. त्यानंतर इकडे काजल ज्या हॉटेलमध्ये काम करत असते तर सोहम तेथे येऊन बसलेला असतो. तर काजल त्याला बघून मनात म्हणते की हा इकडे का आला असेल म्हणून तिला राग येतो. तेव्हा सोहम लगेच म्हणतो की एक्सक्यूज मी, मला ऑर्डर द्यायची. तर ते हॉटेलचे मॅनेजर म्हणतात की काजलला त्यांना काय ऑर्डर आहे ते पहा. शेवटी काजलला सोहमला विचारण्यासाठी यावेच लागते. तर सोहम लगेच काजलला ऑर्डर देतो, मला 3 लार्ज पिझ्झा हवेत, एक व्हेजिटी लाईफ आणि एक मशरूम आणि मला 2 स्ट्रॉबेरी मेलशीट, लक्षात आहे ना तुमच्या? तर काजल हो बोलते आणि 2 चॉकलेट ब्राऊन सुद्धा ना. तेव्हा सोहम परत म्हणतो की एक मिनिट, जम्मू कोल्ड्रिंक्स गिफ्ट तुमच्याकडे खूप मोठे आहे ना? तर काजल हो म्हणते. तर सोहम म्हणतो की ते सुद्धा एक करा. तेव्हा काजल म्हणते की काय रे तू सर्व इतके जेवण मागून एकटा खाणारच का? तेव्हा सोहम म्हणतो की एक्सक्यूज मी, तुम्हाला काय करायचे, तुम्ही प्लीज तुमचे काम करा आणि ऑर्डर माझी घ्या लवकर. तेव्हा काजल म्हणते की अरे पण, तर सोहम म्हणतो की हे बघा मला अजून काय हवं असेल तर मी तुम्हाला तशी ऑर्डर सांगेन. आज माझ्याकडे खूप वेळ आहे, मी येथेच बसून स्केच करणार, तोपर्यंत तुम्ही प्लीज जा आणि माझी ऑर्डर घेऊन या. तेव्हा काजल फक्त बघत असते. तेव्हा सोहम मात्र मनात म्हणतो की आओ गुंडेश्वर, तुम्हाला कळत कसं नाही की मी तुम्हाला खूप ऑर्डर दिल्यानंतर तुमचे कमिशन सुद्धा वाढेल. आणि काजलकडे बघून मस्त तो हसतो. तर काजल म्हणते की एकाशी तुझ्याला ठेवून देऊ का, तू इतके जेवण मागवले आणि ते जर वाया गेले तर? आणि काय केव्हापासून तू तुम्ही तुम्ही असे लावलेत, आपल्याशी नीट बोलायचे हे कळले ना? आणि सोहमवर ती धावून जाते. तर सोहम म्हणतो की एक मिनिट, ही तुमची कस्टमर पॉलिसी आहे का? तुम्ही सगळ्या कस्टमरशी असेच वागता का? तेव्हा काजलला आणखीन राग येतो आणि तेथील फुलांचा बुके घेऊन ती सोहमला मारायला लागते. तर सोहम म्हणतो की ए काजल थांब एक मिनिट, तू जर अशीच वागत राहिली तर या जॉबवरून तुझा टाटा बाय बाय होईल. तेव्हा काजल वैतागून अरे यार आणि डोक्याला हात लावते. तर सोहम म्हणतो की काय अरे यार, तुला साधी गंमत कळत नाही. काजल म्हणते की गंमत? तर सोहम म्हणतो की हो, अगदी वेडाबाई आहेस तू, त्या पिझ्झा वन पेक्षा जास्त गरम तुझे डोके आहे आणि अगं हे सर्व मी तुझी मदत करण्यासाठीच करतो.
तेव्हा काजल म्हणते की अरे पण इतके सगळे कशाला? तर सोहम म्हणतो की कशाला काय, मी तुझा मित्र म्हणून घेतोस ना, तेव्हा मित्रासाठी आपण काही पण करू शकतो. पण गुंडेश्वर तू जर अशीच वागत राहिली तर इकडचे सर्व कस्टमर पळून जातील. तेव्हा काजल म्हणते की अरे यार पण आपण असेच बोलतो, मग तू मला शिकवणार का नीट व्यवस्थित बोलण्यासाठी? सोहम अगदी खुश होऊन डन बोलतो आणि आजचपासून तुझी ट्रेनिंग सुरू, मी आजपासूनच तुला हे सर्व शिकवेन, पण त्या अगोदर तू माझी ऑर्डर घेऊन ये आणि मग ट्रेनिंगला सुरुवात करूयात. आणि हात पुढे करून डील असे बोलतो. तेव्हा काजल सुद्धा सोहमच्या हातामध्ये हात देऊन डील बोलते. तर सोहम म्हणतो की जा आणि आता ऑर्डर घेऊन ये. त्यानंतर इकडे रूममध्ये डॉक्टर अद्वैतला विचारतात की अद्वैत काय झाले, तुम्हाला रूममध्ये का बोलावले? तर कला दरवाजात असते आणि या दोघांचे बोलणे ती ऐकत असते. तेव्हा अद्वैत डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर तसे सांगायचे म्हणजे की खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि गेल्या काही दिवसापासून हा प्रॉब्लेम जरा जास्तच वाढला. तर ते ऐकून कलाला आणखीन टेन्शन येते, तिला धक्काच बसतो की नेमकं अद्वैतला काय झाले असेल. विचार करते की चांदेकरला नेमकं कसला त्रास होत असेल आणि हा नेमकं काही आमच्यापासून लपवत तर नसेल ना. तर अद्वैत डॉक्टरांना म्हणतो की मला कसे सांगायचे तेच कळत नाही. तर डॉक्टर म्हणतात की हे बघ अद्वैत, अरे चांदेकर फॅमिलीला मी किती वर्षापासून ट्रीट करतो, त्यामुळे अजिबात घाबरायचे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर आणि वकील यांच्याशी नेहमी स्वच्छ मनाने अगदी निर्विघ्नपणाने बोलायचे, जे काही सत्य असेल ते सांगायचे, म्हणजे प्रश्न लवकर सुटतात. मग सांग की तुला काय झाले? तर अद्वैत हा परत घाबरत असतो. तर तेव्हा डॉक्टर म्हणतात की हे बघ अद्वैत, तुला जर तुझा हा प्रॉब्लेम कुणाला सांगायचा नसेल तर जे काही असेल ते तुझ्यात आणि माझ्यातच असेल, तू काळजी करू नकोस. मी जेवढी बेस्ट ट्रीटमेंट असेल तेवढी बेस्ट ट्रीटमेंट मी तुला देईल. तेव्हा अद्वैतला कसे सांगावे तेच कळत नाही. तर डॉक्टर पुन्हा म्हणतात की अरे अगदी मनमोकळेपणाने बोल. तेव्हा कला लगेच आतमध्ये येते. तर अद्वैत म्हणत असतो की रात्री झोपल्यानंतर मी खूप घोरतो, त्यामुळे झोपमोड होते, तर त्यावर काही सोल्युशन असेल तर सांगा. तेव्हा डॉक्टर कलाकडे बघत असतात. तर अद्वैत वळून सुद्धा कलाकडे बघतो आणि तू येथे काय करतेस माझ्या रूममध्ये? हे बघ, मी डॉक्टरांशी खूप इम्पॉर्टंट विषयावर बोलतो, त्यामुळे तू प्लीज लगेच बाहेर जा. तेव्हा डॉक्टर म्हणतात की अरे तुझ्या रूममध्ये काय, ती तुमच्या रूममध्ये आली आणि आता आलीच आहे तर असून दे, आणि जेव्हा तू रात्री घोरतोस तेव्हा तीच असते ना तुझ्या रूममध्ये. कलाला गालातल्या गालात हसू येत असते आणि ती डॉक्टरांना म्हणते की नाही डॉक्टर असून द्या त्याला, आणि तुम्हाला एकट्यात बोलायचे असेल तर बोला, मी आहे बाहेर. आणि कला गालातल्या गालात हसत बाहेर निघून जाते. बाहेर आल्यानंतर आबा विचारतात की सुनबाई काय झाले, सर्व व्यवस्थित तर आहे ना? तर कलाला हसूच येत असते. सर्वजण कलाकडे बघतात. तर रजनी विचारते की अगं कला तू अशी हसतेस का, काय झाले ते व्यवस्थित सांग. हे बघ सरोज वहिनी सुद्धा इकडे शहरात नाही आणि अद्वैतला काय झाले हे कळायचा मार्ग सुद्धा नाही, आत्ताच तो आजारातून उठला म्हणून रजनीला सुद्धा खूप काळजी लागते.
तर कला म्हणते की आओ रजनी मॅडम, इतकी काळजी नका करू, तो येईल तेव्हा तोच सांगेल की काय ते, फक्त मी तुम्हाला इतके सांगते की काळजीचे काही कारण नाही. आणि तेवढ्यात अद्वैत डॉक्टर बाहेर येतात. तर आबा डॉक्टर साहेबांना विचारतात की आओ डॉक्टर साहेब, काय झाले, अद्वैतची तब्येत तर ठीक आहे ना? तेव्हा अद्वैत डॉक्टरांना म्हणतो की तुम्ही पुढे व्हा, तुम्ही जे काही सांगितले ते सर्व मी लक्षात ठेवेन. तेव्हा डॉक्टर साहेब बाहेर निघून जातात. तर रजनी विचारते की अरे अद्वैत, काय झाले, असे रुटीन चेकअपसाठी तू उगाच डॉक्टरांना बोलवणार नाही, जरा काय झाले ते व्यवस्थित सांग. तर अद्वैत म्हणतो की अगं काकी, काहीच झाले नाही आणि ह्या सर्व गोष्टी सांगायला मी लहान आहे का आता? अद्वैतला हसू येत असते. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, काळजीपोटी तिने विचारले हे सर्व. तर अद्वैत म्हणतो की हो आबा, मला मान्य आहे हे सर्व, काकी काळजीपोटीच बोलते, पण मी तुम्हाला सांगितले ना काळजी करण्यासारखे काही असे नाही, एवढं पुरेसे नाही का? आणि मी जरा आलोच, डॉक्टरांना सोडून येतो. म्हणून अद्वैत सुद्धा तिथून निघून जातो. तर कलाला हसूच येत असते. तर आबा विचारतात की अगं सुनबाई, तो तर सांगेन असं झाला, मग तू तरी सांग की नक्की काय झाले ते. तेव्हा कला सुद्धा म्हणते की आबा, अद्वैत जे बोलतो की काळजीचे काही कारण नाही, अगदी तसेच आहे, पण मगाशी मी त्याला म्हटले की मला त्याच्या घोरण्यामुळे झोप आली नाही म्हणून, मग काय त्याने तेच मनावर घेतले आणि त्यासाठीच त्याने डॉक्टरांना घरी बोलावून घेतले होते. सर्वांना तर खूप हसू येते. तर कला म्हणते की हो, माणूस दमणार तर मग झोपेमध्ये घोरणारच ना, म्हणून त्याने लगेच डॉक्टरांना बोलावून घेतले आणि हा प्रश्न लगेच सोडवण्याचे ठरवले. तेव्हा आबांना सुद्धा खूप हसू येते आणि एवढंच ना, मग ठीक आहे असे बोलतात. तेवढ्यात अद्वैत आतमध्ये येतो. तेव्हा रजनी लगेच विचारते की अरे अद्वैत, काय किती घाबरवले तू आम्हाला. तेव्हा श्रीकाका सुद्धा अद्वैतला म्हणतात की अरे तुझी सुद्धा कमालच आहे, तू एवढ्याशा कारणासाठी डॉक्टरांना घरी बोलावून घेतले आणि खूप हसू लागतात. तर आबांना सुद्धा खूप गालातल्या गालात हसू येत असते. अद्वैत तर त्यांच्याकडे बघतो आणि आपली कला सुद्धा खूप हसत असते. अद्वैत लगेच तिच्याकडे रागाने बघतो आणि विचारतो की तुला कोणी नसतं आगाऊपणा करण्यासाठी सांगितले होते, म्हणूनच मी तुला नाव दिले की अति आगाऊ. तेव्हा कला सुद्धा म्हणते की एकतर सर्वांना काळजीत तू टाकले आणि एवढंच होते की मग सर्वांना तू व्यवस्थित उत्तर द्यायचे होते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग मी ठरवले असते की काय ते, तू मुद्दाम मला खाली पाडण्यासाठी हे सर्व केले. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मी काही केलेले नाही, मुळात मी हे सांगतच नव्हते, म्हणलं तू येशील आणि काय ती उत्तर नीट देशील, पण नाही, तू सर्वांना सांगितले नाही आणि कळते ना. चांदेकर घरात असे अचानक डॉक्टरांना बोलावून घेतल्यानंतर खोलीत जेव्हा डॉक्टर तपासत असतात तर खोलीच्या बाहेर जे असतात त्यांची काय अवस्था होते हे कळेल का? तेव्हा अद्वैत सुद्धा म्हणतो की हो, मला सर्व कळते आणि तुझ्यापेक्षा हजार पटीने जास्तच कळते, तुम्हाला ते सांगायची गरज नाही आणि मी माझ्या रूममध्ये होतो, माझ्या डॉक्टरांशी ट्रीटमेंट विषयी बद्दल बोलत होतो, तुला त्यात काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा कला म्हणते की मी माझ्यामुळे हे सर्व झाले ना आणि हे केव्हा सुरू होईल याचीच मी वाट बघत होते, पण मी तुला जे सांगते ते नीट ऐक, कारण हे घर आहे, या घरात कुटुंब आहे आणि कुटुंब म्हटल्यानंतर ते सर्वजण काळजी तर करतीलच, कळले का मग तुला? तर अद्वैत म्हणतो की मग कुणाचे घर आहे आणि हे कुटुंब कुणाचे आहे, माझेच ना, सगळे माझ्या जन्मापासून मला ओळखतात आणि आम्हाला एकमेकांची काळजी सुद्धा खूप आहे.
आणि बाय the way प्रश्न माझा होता, मग मी बघितले असते की त्यांना काय सांगायचे ते. या दोघांचे चाललेले भांडण बघून तर आबांना खूप हसू येत असते. तर कला म्हणते की हो, प्रश्न तुझाच होता, मग डॉक्टरांना तू क्लिनिकमध्ये जाऊन भेटायचे होते, घरी बोलवायची काय गरज होती? तेव्हा अद्वैत म्हणतो की मी बिझी असतो, माझ्या वेळेनुसार मी त्यांना घरी बोलावले. तेव्हा कला म्हणते की हे बघ, माझे असे असते, माझे तसे असते, मी हे करतो, मी तेच करतो, हे तर माहितीच आहे आम्हाला सगळ्यांना. तेव्हा अद्वैत म्हणतो की छोट्याशा गोष्टीचा तू किती मोठा इश्यू करते. तर कला म्हणते की हे बघ, मी इश्यू करतच नाही, घोरणं ही नैसर्गिक क्रिया आहे आणि तुला माहिती आहे का, वैज्ञानिक निष्कर्षानुसार 30% माणसे ही रोज घोरतात. आणि एवढंच नाही की ताण असेल, एखादा माणूस खूप दमला असेल तर त्या 30,000पैकी त्याचे प्रमाण 1 लाखापैकी जास्त असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग आता तू शिकवण्या घेणार का येथे? तर कला म्हणते की हे बघ, मी तुला काही शिकवत वगैरे नाही, हे सर्वसामान्यांना जनरली माहिती असते, तू तर कुठे सामान्य आहे, तू तर असामान्य आहेस. तेव्हा अद्वैत सुद्धा म्हणतो की अगदी खरे आहे. बाय the way खरे एका रिसर्चमधून हे सुद्धा समोर आले की जगातील चोंबड्या व्यक्तींचे प्रमाण खूप वाढलेले आहे, त्यात एक चोंबडी व्यक्ती माझ्या समोरच उभी आहे आणि कलाकडे हात करून तो बोलत असतो. तर कलाला खूप राग येतो. कला रागाने म्हणते की हे बघ, तू एक तर ठरव की मी चोंबडी आहे की आगाऊ ते. तर अद्वैत म्हणतो की आगाऊ नाही, तू अति आगाऊ आहे, जाऊन दे, मला तुझ्याबरोबर वाद घालण्यामध्ये वेळ नाही, खूप कामं आहेत असे बोलून तो रूममध्ये जायला निघतो. तर कला म्हणते की हे बघ, माझ्याकडे सुद्धा वेळ नाही, मला सुद्धा खूप कामं आहेत आणि ती सुद्धा निघून जाते. दोघे गेल्यानंतर घरातील तर खूप सर्वजण मोठ्याने हसू लागतात. त्यानंतर इकडे सोहम आणि काजल हे बाईक जवळ असतात. तर सोहम म्हणतो की बोल, तुला आता काय बोलायचे असेल. तेव्हा काजल म्हणते की हे बघ मित्रा, आपण जेव्हा हॉटेलमध्ये जायचो खायचो ते तर खूप सोपे असते आणि तिकडे काम करणे हे किती कठीण असते हे मला आत्ता कळले. तेव्हा सोहम म्हणतो की अगं काही कठीण वगैरे काही नसते, जरा सवय झाल्यानंतर तुला अगदी सोपे वाटेल. तेव्हा काजल म्हणते की हे बघ, तुझ्या राजवाड्यात तू कधी ग्लास इकडचा तिकडे उचलून ठेवला का? तेव्हा सोहम म्हणतो की मी नसेल उचलला ग्लास, पण एक गोष्ट लक्षात घे, तुमच्या हॉटेलमध्ये येणारे कस्टमर आमच्याकडे येणारे कस्टमर हे सेम असतात. तेव्हा काजल म्हणते की म्हणजे काय? तेव्हा सोहम म्हणतो की हॉटेलवाले सुद्धा बिझनेसमन आहे आणि आम्ही सुद्धा बिझनेसमनच आहोत, त्यामुळे त्यांच्याशी वागायची बोलण्याची पद्धत सुद्धा सेमच आहे आणि मुळात आपल्याकडे खरेदी करण्यासाठी येणाऱ्या व्यक्तीचे आपल्याबद्दल चांगले मत असायला हवे आणि फर्स्ट इम्प्रेशन हे तर खूपच महत्त्वाचे आहे. तेव्हा काजल म्हणते की हो, फर्स्ट इम्प्रेशन करायचे कसे? तेव्हा सोहम म्हणतो की हे बघ, आपल्याकडे जो कोणी कस्टमर येतो तोच देव आहे असेच आपण समजायचे आणि त्यानुसारच त्याच्याशी वागायचे, त्याच्याशी गोड हसून बोलायचे आणि एक काम कर, तू आता हसून दाखव. तर काजल लगेच अशी वेगळीच हसते. तर सोहमला ते बघून हसूच येते. तेव्हा काजलला आणखीन राग येतो आणि जोराने ती सोहमच्या पाठीवर मारते. तेव्हा सोहम म्हणतो की हे बघ, आपण त्यांच्याबरोबर माफक अशा गप्पा करायच्या, सर्वात बेस्ट चॉईसेस दाखवायचे, पण चॉईसमधले निवड त्यांनाच करून द्यायची. तेव्हा काजल म्हणते की हे बघ, तू जे काही सांगतो ते तर सर्व चांगलेच आहे ऐकण्यासाठी, पण माझ्या हे डोक्यावरूनच चाललंय. तर सोहम म्हणतो की हे बघ, टेन्शन घेऊ नकोस, मी तुला एक्झाम्पल देतो की आपल्याकडे कस्टमर आला आणि तो असे म्हटला तुमच्याकडची स्पेशलिस्टी काय आहे, तर आपल्याकडे जी काही फेवरेट डिश आहे लोकांची ती त्याला सजेक्ट करायची. तेव्हा काजल म्हणते की हो अगदी करेक्ट. तर सोहम म्हणतो की तू असा विचार कर, कस्टमर आला आणि तो खूप चिडचिड करतो आणि तो जर तुला असा म्हटला की काय ही काय गारसी सँडविच देता आम्हाला, आणि तो ते बघून तुझ्यावर डाफोरला तर मग तू काय करशील? तेव्हा काजल म्हणते की एक अशी रपकन देणार, त्याची ट्यूट्यूच बंद होईल आणि जास्त जर बोलायला लागला तर खुर्चीच डोक्यामध्ये घालेन. तेव्हा सोहम म्हणतो की असे केल्याने तुमचा जॉब जाईन आणि त्या कस्टमरला तर लागले वगैरे तर पोलीस कंप्लेंट सुद्धा होईल. तेव्हा काजल म्हणते की अरे यार मग काय करायचे ते? तेव्हा सोहम म्हणतो की डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि काजल म्हणते की अरे हे सर्व काय आहे, विनाकारणच सर्वांशी गोड गोड बोलायचे का, मला हे सर्व नाही जमणार. तेव्हा सोहम म्हणतो की ठीक आहे मग तू जा आणि तुझा जॉब कंटिन्यू कर, मी येतो. आणि सोहम बाईक घेऊन निघून जातो. त्यानंतर राहुल आणि नैना पेढीवर येतात. तर राहुलला नैना म्हणत असते की अरे मी येथे आले आणि हे अद्वैतला कळले आणि त्याला ते नाही आवडले तर मग काय करायचे? तेव्हा राहुल म्हणतो की नैना तू काळजी करू नको, हे माझे सुद्धा ऑफिस आहे, मी आहे ना, तुला हवे तेव्हा तू येथे येऊ शकते. आणि तेवढ्यात स्वामीनाथन येतात. तर राहुल लगेच त्यांना गुड मॉर्निंग करतो आणि सांगतो की सॉरी सर, अजून अद्वैत आलेला नाही, तुमची मीटिंग होती तरी सुद्धा तो लेट झालेला आहे आणि त्याबद्दल मी तुमची सॉरी म्हणजे मागतो. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की लेट त्याला नाही झाले तर मीच लवकर आलो. तेव्हा राहुल विचारतो की सर तुम्ही नेमकं काय घेणार, चहा, कॉफी, ज्यूस, नेमकं काय सांगू? तर स्वामीनाथन म्हणतात की कॉफी चालेल. राहुल लगेच नैनाला खुणावतो आणि स्वामीनाथनना कॉफी सांगण्यासाठी निघून जातो. तेव्हा नैना लगेच खुश होऊन म्हणते की गुड मॉर्निंग सर, तुम्हाला आठवते का मी मागच्या वेळी तुम्हाला म्हटले होते मला मॉडेलिंग करण्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की हो मला चांगलेच आठवते. तेव्हा नैना खुश होऊन thank you so much sir असे बोल आणि ॲक्च्युली मला आज त्या संदर्भात तुमच्याशी थोडेसे बोलायचे होते. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की काही हरकत नाही बोला. तर नैना लगेच म्हणते की सर आपण जे नवीन कलेक्शन लॉन्च करतो त्यासाठी आपल्याला आयशूट करावे लागेल ना, मग ते काम मीच केले तर चालेल ना? त्यानंतर इकडे कला ही अद्वैतच्या घरी टिफिन भरत असते आणि अद्वैत तयार होऊन खाली येतो आणि जायला निघतो. तर कला म्हणते की चांदेकर अरे थांब. तेव्हा अद्वैत रागाने थांबतो. तेव्हा कला म्हणते की अरे डबा विसरतो, घेऊन जा. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की तू माझ्यासाठी काही करायची गरजच नाही आणि इनफॅक्ट तू माझ्याशी बोलूच नको आणि डबा तिकडे टेबलवर ठेव, मी माझ्या हाताने घेतो. तर कला टेबलवर डबा ठेवते आणि अद्वैत रागाने तो डबा घेतो आणि जायला निघतो. तर कला म्हणते की एक मिनिट. तेव्हा अद्वैत म्हणतो की का थांबवलेस, तुला मला टोमणा मारायचा मग मारून घे आणि मग मी शांतपणे निघतो. तर कला म्हणते की हे बघ टोमणा नाही, तुझा रुमाल द्यायचा राहिला. तेव्हा अद्वैत म्हणतो की दे ना मग हातामध्ये रुमाल. तर कला म्हणते की रुमाल असे हातात देत नाही, त्यामुळे भांडण होतात. तेव्हा हसून कला रुमाल टेबलवर ठेवते. तर अद्वैत रागाने तो घेतो आणि निघून जाते. कलाला मात्र खूप हसू येत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत आणि कला झोपलेले असतात. तर अद्वैतला वाटते की मी घोरतो की काय. अद्वैत उठतो आणि काठीने तो कलाला डवसतो. तर कला ही घाबरूनच उठते आणि चांदेकर तर अद्वैत म्हणतो की मी घोरतो का? तर कला म्हणते की अरे नाही घोरत बाबा. तेव्हा अद्वैत म्हणतो की ओके गुड नाईट. आणि परत झोपल्यानंतर त्याला जाग येते आणि आता हिला जर परत उठवायचे असेल तर ही परत रागवणार आणि जर हिला उठवले नाही तर मला कळणार कसे, म्हणून तो पुन्हा त्या काठीने कलाला डवसतो. तर कला ही खूप रागवते आणि चांदेकर आणि ती काठी हातामध्ये घेऊन कला म्हणते की झोप झोप आणि रागवते. तर अद्वैत खूपच घाबरवतो आणि लगेच झोपतो. तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत हा विचार करत असतो आणि कलाही खूप चांबळ्या देत असते की खरेची माझ्यामुळे झोप झालेली दिसत नाही, म्हणजे मग मी काल रात्री परत घोरलो की काय, मग काय घडले हे कळणार कसे. आणि तेवढ्यात कलाही आपले केस म्हणजे पुसत असते आणि जोराने ती असा एक झणका देते तर पूर्ण केसाचे पाणी अद्वैतच्या तोंडावर उडते. तेव्हा कला म्हणते की तू माझ्या मागे काय करतोस? तर अद्वैत म्हणतो की मी तुझ्या मागे काही करत नाही. आणि कला खाली जायला निघते तर अद्वैत विचार करतो की ही खाली जायला लागली त्याच्या आत तिला विचारायला हवे. तेव्हा तो मनात एक खरे असे म्हणतो तर कला लगेच थांबते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.